तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की नवी मुंबईतील जी काही सिडकोची योजना आहे, माझे पसंतीचे सिडकोचे घर, या सिडकोच्या घरांसाठी ज्या काही किमती आहेत, ज्या मागील 2.5 ते 3 महिन्यापासून ज्या किमती डिक्लेअर केल्या नव्हत्या, ज्या जाहीर करण्यात आल्या नव्हत्या, त्या मंगळवारी रात्री 11:30च्या दरम्यान कुठेतरी डिक्लेअर केलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर त्या किमती जाहीर झाल्याच्यानंतर काल आपण दिवसभर पाहिलं असेल की वेगवेगळ्या माध्यमातून म्हणा, वेगवेगळ्या वृत्तपत्रातून म्हणा, सिडकोच्या किमतीवरती टीका झालेली आहे आणि जे कोणी अर्जदार असतील त्यांनी याच्याविरुद्ध तीव्र संताप व्यक्त केल्याचं आपण पाहिलेलं आहे. पण खरंच आता एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो मित्रांनो, आणि तो म्हणजे ही जी काही माझे पसंतीचे सिडकोचे घर ही जी काही योजना आहे ती खरंच सर्वसामान्यांसाठी आहे का, की ही सगळी योजना गुंतवणूकदारांसाठीच आहे? हा खूप मोठा प्रश्न या निमित्ताने निर्माण झालेला आहे आणि या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RK Property News. जी काही माझी पसंतीचे सिडकोचे घर जी काही योजना आली मित्रांनो, ज्यावेळेस ही योजना जाहीर झाली होती त्यावेळेस वातावरण तुम्ही बघा कसं होतं ते. तुम्ही आठवून बघा की ज्यावेळेस ही योजना जाहीर झाली त्यावेळेस सगळीकडे फक्त सिडकोच्या घरांची चर्चा होती की नक्कीच सिडकोची घरं जी काय आहे ती चांगल्या लोकेशनला आलेली आहेत, प्राईम लोकेशनला आलेली आहेत. वाशी, खारघर, मानसरोवर, खांदेश्वर, कळंबोली, पनवेल जो काही पट्टा आहे, ज्या म्हणजे ज्या लोकांच्या कल्पनेच्या बाहेर हे सगळं होतं की खरंच या ठिकाणी आम्हाला परवडणारी घरे मिळतील, सर्वसामान्यांसाठी घरे मिळतील, आम्हाला स्टेशनच्या बाहेर कोरफूट एरियामध्ये ही घरे मिळतील. आणि आम्ही गेल्या मागील 4 ते 5 वर्षापासून सातत्याने याच्यावरती आम्ही प्रकाश टाकत आलेलो आहोत की म्हणून आम्ही सुद्धा वारंवार आवाहन करीत आलेलो आहोत की नक्कीच सिडकोच्या घरांसाठी अर्ज करा, सिडकोच्या घरांसाठी तुम्ही फॉर्म भरून तुमचं नशीब आजून पहा, कारण सर्वसामान्यांसाठी घरे आहेत आणि विशेष म्हणजे ही सगळी घरे परवडणाऱ्या दरात असतील असं वारंवार सिडकोकडून सुद्धा सांगण्यात आलेलं होतं. पण आता मित्रांनो, माझे पसंतीचे सिडकोचे घर ही योजना आता माझे नापसंतीचे सिडकोचे घर झाली आहे आणि या संदर्भात वेगवेगळे कमेंट्स आहेत मित्रांनो, खूप तीव्र प्रतिक्रिया आहेत, खूप संतापजनक प्रतिक्रिया आहेत अर्जदारांच्या. त्या काही प्रतिक्रिया आपण पुन्हा संध्याकाळी पाहणार आहोत, कारण वारंवार याच्यावरती चर्चा सुरू आहे. पण खरंच ही जी काही घरे बांधली गेली ती कुणासाठी बांधली गेली? सिडको ही जी काही शासकीय संस्था आहे त्या संस्थेचा नेमकं मूळ उद्देश काय आहे आणि तो उद्देश सफल होतोय का, हा प्रश्न मागील काही वर्षापासून निर्माण होत आहे. आपण पाहिलं मित्रांनो, ज्यावेळेस सिडकोची निर्मिती झाली त्यावेळेस सिडकोची ज्यावेळेस घरं बांधायला सुरुवात केली त्यावेळेस सिडकोची घरं ही विक्रीसाठी उपलब्ध झाल्यानंतर अनेक जण त्याकडे धजावत नव्हते, पण मध्यंतरी काळामध्ये सिडकोच्या लॉटरीला खूप चांगला उदंड प्रतिसाद मिळाला, खूप लोकांनी त्याला रिस्पॉन्स केलं, खूप लोकांनी घरे घेतली आणि आज गुन्ह्यागोविंदाने अनेक जण त्या घरामध्ये राहत आहेत. परंतु ज्यावेळेस सन 2018च्या नंतर सन 2018मध्ये ज्यावेळेस PMAYची लॉन्चिंग झाली, मास हाऊसिंग प्रकल्प ज्यावेळेस लॉन्च केला गेला आणि त्याच्यानंतर जे काही किमतीचं जे काही फेरबदल आहेत ते करण्यात आले आणि तिथून मग कुठेतरी ह्या सगळ्या घराच्या किमती वर्षानुवर्षे वाढत असल्याचं आपल्याला दिसून आलेलं आहे. पहिली योजना की माझे पसंतीचे सिडकोचे घर आताची योजना आहे, पण मास हाऊसिंग प्रकल्प महागृहनिर्माण योजना जी 2018पासून लागू केली होती, 2022, 23, 24 पण त्याची लॉटरी काढली होती.
ती घरे जर तुम्ही कंपेअर केली तर नक्कीच या सगळ्या ज्या काही घरांच्या किमती आहेत त्याच्यामध्ये स्पर्धा निर्माण झाल्याचं दिसून येत आहे. दरवर्षी त्याच्यामध्ये वाढ करणं हीच एक स्पर्धा मागील अनेक वर्षातून दिसून आलेली आहे. कारण मास हाऊसिंग प्रकल्पामध्ये EWSचं घर हे पूर्वीला 14 लाखामध्ये मिळायचं, नंतर ते 18-19पर्यंत आलं, नंतर मागच्या लॉटरीमध्ये 21-22पर्यंत आलं होतं आणि आता ते डायरेक्ट 25,10,000वर येऊन ठेपलेलं आहे. आणि म्हणून आता कुठेतरी या घरांच्या किमती ह्या दिवसेंदिवस वाढत आहेत, कमी होताना दिसत नाही, त्याचा दिलासा मिळताना दिसत नाही. ज्यावेळेस ही घरे बांधली मित्रांनो, ज्यावेळेस या घरांचं लॉन्चिंग केलं त्यावेळेस PMAY हे एक गोंडस नाव त्याला देण्यात आले होतं, प्रधानमंत्री आवास योजना. आता प्रधानमंत्री आवास योजनेचे जे अर्जदार आहेत त्यांना खरंच ही घरे परवडणार आहेत का, जी 49, 47, 49 लाखापर्यंत आहेत खारघर या ठिकाणी, बऱ्याच ठिकाणी 40-41 लाखापर्यंत आहेत. आता मी काही ठिकाणी मी अप्रिसिएशन अगोदरच केलेलं आहे की तळोजाचे काही सेक्टरच्या किमती ठीक आहेत की ते नक्कीच घेऊ शकतात, अफोर्डेबल आहेत. पण बाकी ठिकाणच्या किमतीच्या बाबतीत बोलायचं झालं तर आपण त्याचं समर्थन अजिबात करू शकणार नाही. कम्पेअर टू मार्केट रेट जरी विचार केला तरी, बाजारभावाचा जरी विचार केला तरी सुद्धा यासाठी काही नियम व अटी आहेत. सिडकोच्या घरांसाठी 5-3 वर्षाचं लॉक इन पिरियड आहे, तुम्हाला ते विकता येणार नाही, तुम्हाला काही नियम आहेत, तुम्हाला काही अटी आहेत, तुमचं नवी मुंबईत घर नसायला पाहिजे अशा अटी आहेत. खाजगी विकासकांना त्या अटी नसतात आणि म्हणून कुठेतरी अनेक जण आता अनेक सिडकोचे जे अर्जदार तिकडे वळू शकतात असं कुठेतरी मत व्यक्त केलं जाते. सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, ज्यावेळेस ही योजना लॉन्च झाली होती त्यावेळेस याच्यामध्ये दोन प्रकारचे गट उपलब्ध असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. पहिलं EWS, ज्याला आपण अत्यल्प उत्पन्न गट म्हणतो, ज्याला PMAY प्रधानमंत्री आवास योजना या अंतर्गत या उत्पन्न गटासाठी घरे उपलब्ध करून दिली होती, ज्यांचं उत्पन्न 6 लाखापेक्षा कमी असं दिलं होतं. दुसरा गट होता मित्रांनो, ज्यांचं उत्पन्न 6 लाखापेक्षा जास्त आहे, अशाने नेमकं काय करायचं, तर 6 लाखापेक्षा जास्त असणारा उत्पन्न गट होता अल्प उत्पन्न गट. आता खरं तर माझ्या मते अल्प उत्पन्न गट हा शब्द वापरणं चुकीचं आहे, तो शब्द चुकीचा आहे, कारण अल्प उत्पन्न गटाची मूळ जी काही मर्यादा आहे ती आहे 6 लाख ते 9 लाखाच्या दरम्यान, म्हणजे वार्षिक उत्पन्न तुमचं 50,000 ते 75,000 दरम्यान असायला हवं. पण इथे सिडकोमध्ये मात्र याची व्याख्या वेगळी आहे, म्हाडामध्ये याची व्याख्या वेगळी आहे. म्हाडामध्ये आपण पाहिलं की 6 ते 9च्या मध्ये आहे, पण सिडकोमध्ये 6 ते अनलिमिटेड, अमर्याद. मग तुमचं उत्पन्न किती असो, तुमचं उत्पन्न जर 6 लाख असेल तर त्याच्यानंतर एखाद्या व्यक्तीचं नाव उत्पन्न 15 लाख असेल, 20 लाख असेल, 25 लाख असेल, 30 लाख असेल, हे सगळे अर्जदार याच उत्पन्न गटामध्ये आलेले आहेत किंवा सिडकोकडून समावेश केलेले आहेत. याचाच अर्थ काय की सिडकोने ज्यावेळेस ही लॉटरी लॉन्च केली त्याच वेळेस त्यांनी सांगितलं होतं की आम्ही आमची घरे सर्वसामान्यांसाठी देणार नाही, कारण ज्या अर्थी HIG MIG उत्पन्न गटातील अर्जदाराचा समावेश LIGत केला गेला त्याच वेळेस मात्र ही गोष्ट स्पष्ट झाली होती की नक्कीच या घराच्या किमती HIG उत्पन्न गटाला नजरेसमोर ठेवूनच केल्या जाऊ शकतात. आणि आता ज्यावेळेस किमती जाहीर झाल्या त्यावेळेस सुद्धा ही बाब प्रकर्षाने निदर्शनास आलेली आहे.
आता इथे काय होईल की जी 40 लाखाची घरे आहेत, 41 लाखाची घरे आहेत, LIGची घरे आहेत, त्या ठिकाणी मात्र आता ज्यांचं उत्पन्न 15 लाख 20 लाख आहे ती माणसं सहज घेऊ शकतात, त्यांना ती परवडणारीच आहेत. पण ती कुणाला परवडणारी आहेत हे मात्र सांगायला विसरलेलो आहोत. ही घरे गर्भश्रीमंतांना परवडणारी आहेत, ही घरे गुंतवणूकदारांना परवडणारी आहेत, ज्यांचं उत्पन्न खूप जास्त आहे, ज्यांच्याकडे खूप मोठ्या प्रमाणात पैसा आहे, अशा लोकांना मात्र ही घरे नक्कीच परवडणारी आहेत. पण मग सर्वसामान्य हे शब्द धारक करणारे जे कोणी अर्जदार आहेत त्यांचं काय? म्हणजे ज्यांचं उत्पन्न 6 लाख, 7 लाख, 8 लाख आहे त्यांना 49 लाखाची, 74 लाखाची, 69 लाखाची घरे खरंच परवडणार आहेत का? एकदा आपण किमतीवरती नजर टाकूया मित्रांनो, तुम्हाला एक अंदाज येईल की नेमकं खरंच ह्या घराच्या किमतीबाबत काय नुकतंच सांगण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी पहा, सेक्टर क्रमांक 28 तळोजा या ठिकाणी 25,10,000 घर आहे. सेक्टर क्रमांक 39 या ठिकाणी 26,10,000 घर आहे. हे दोनच ठिकाणी जिथे जे काही EWS उत्पन्न गटातील घरे सगळ्यात स्वस्त घरे आपण ज्याला म्हटलंय ती आहेत 25,10,000 तळोजा या ठिकाणी. मग खारघर सेक्टर क्रमांक 14 बस डेपो या ठिकाणी 48.30 48,30,000 EWS उत्पन्न गटाचं घर आहे. जे लोक EWS उत्पन्न गटात आहेत त्यांना कुठलीच बँक लोन देणार नाही आणि ते घरे घेऊही शकणार नाही, ही बाब सिडकोला सुद्धा माहीत आहे. फक्त EWSच्या नावाने ती घरे काढायची आणि नको त्या व्यक्तींना ती विकायची, असाही कुठेतरी प्रयास असल्याचं किंवा असाही कुठेतरी प्रयत्न असल्याचं वेगवेगळ्या कमेंट्समधून आपल्याला कळालेलं आहे. त्याच्यानंतर पहा मित्रांनो, या ठिकाणी जे काही खारकोपर आहे, खारकोपर A आणि B या ठिकाणी 38.60 38,60,000 किमती ठेवण्यात आलेल्या आहेत खारकोपर या ठिकाणी EWS किमती. नंतर कळंबोलीला ज्या काही किमती आहेत त्या 41.90 ह्या किमती ठेवण्यात आल्या जे EWS उत्पन्न गटासाठी, EWS उत्पन्न गटासाठी ज्या किमती सांगतोय मित्रांनो. त्याच्यानंतर बामणडोंगरीची किंमत 31.90 लाख ठेवण्यात आलेली आहे. ही ठीकठाक आपण म्हणू शकतो कम्पेअर टू तुमचं उत्पन्न जर कमी असेल तर, पण तरीसुद्धा या ठिकाणी EWS उत्पन्न गटातील अर्जदाराला जे काही 48,30,000चं घर आहे ते खरंच परवडणार आहे का? 41 लाखाचे घरे त्यांना परवडणारे आहेत का? 38 लाखाचे घरे त्यांना परवडणारे आहेत का? हाच खूप मोठा प्रश्न या निमित्ताने निर्माण झालेला आहे. त्याच्यानंतर LIGचा विचार केला तर LIGमध्ये खारकोपर ईस्टला जी काही घरे ती 40,30,000 आहेत, म्हणजे EWS उत्पन्न गटाचं घर 48 लाखाला आहे आणि अल्प उत्पन्न गटाचं घर हे 40 लाखाला आहे. म्हणून इथे कुठेतरी आता हे तफावत काय, ज्या घरांच्या कार्पेट एरिया सारखाच आहे पण त्या घराच्या किमती वेगळ्या काय आहेत याच्यावरून सुद्धा अनेकदा प्रश्न विचारले गेले आहेत, अनेकदा शंका उपस्थित केले गेलेल्या आहेत. पनवेल या ठिकाणी जे काही LIGचे घर आहे ते 45,10,000 आहे. मानसरोवर रेल्वे स्टेशन 41,90,000 हे मानसरोवर स्टेशनचं घर देण्यात आलेलं आहे. त्याच्या संदर्भात मी भाष्य केले मित्रांनो की ही कुठेतरी LIGसाठी जी परवडणारी घरे म्हणलं तर हीच आहेत जी 41,90,000 आहेत, जी सगळ्यात कमी किमतीची आहेत. म्हणजे तळोजा सेक्टर 27 सध्या ते सोडलं कारण तळोजाचं आपण बोलणार नाही, पण मानसरोवर कम्पेअर टू लोकेशन हीच एक घरं आहेत की LIGची माणसं भरू शकतात, बाकी ठिकाणी LIGची लोकं भरू शकणार नाहीत. आणि म्हणून त्या मागच्या व्हिडिओमध्ये, पहिल्या व्हिडिओमध्ये बोललो होतो की मानसरोवरची घरे ही ठीकठाक आहेत की आपण नक्की याला कुठेतरी आपण जास्त प्रिफरन्स देऊ शकतो. नंतर खांदेश्वर स्टेशनची घरे 46,70,000 LIGची घरे आहेत. त्याच्यानंतर वाशी ट्रक टर्मिनल बोलायचं कामच नाही. वाशी ट्रक टर्मिनल 76,10,000ला आहे, त्याच्या संदर्भात काही बोलणारच नाही, कारण LIGचे घरे कोणी घेते का नाही हा प्रश्न आहे. तळोजा सेक्टर क्रमांक 37 या ठिकाणी LIGचं LIGA ज्याचा कार्पेट एरिया 398 आहे ते घर 34.20 लाखाला आहे. 398 कार्पेट एरियाचं घर LIGचं घर आहे मित्रांनो, 34.20. आणि सेक्टर क्रमांक 37 2 BHKचं घर 540चं 46.40 लाख एवढी किंमत ठेवण्यात आलेली आहे. म्हणजे इथे आपण पाहिलं तर EWSच्या उत्पन्न गटाचा कार्पेट एरिया तेवढाच आहे, EWSच्या उत्पन्न गटाची किंमत 48 लाख आहे, LIGचा कार्पेट एरिया 322 आहे आणि LIGच्या घरांची किंमत ही 41 लाख आहे. मग नेमकं ही जी काही 41 लाख किंमत असणारी घरे, मानसरोवरची घरे ही EWS उत्पन्न गटाला का सिडकोने दिली नाही? त्याने जर हे चेंज केलं असतं, खारघरची घरे जर जे काही खारघरची घरे आहेत 48 लाखाची ती जर अल्पला दिली असती आणि मानसरोवरची घरे अत्यल्पला दिली असती तरीसुद्धा बऱ्याचपैकी तिथे फरक पडला असता, बऱ्यापैकी तिथे त्यांना चान्स मिळाला असता. आता सिडकोकडून असंही सांगण्यात येईल की ज्यांनी LIGमध्ये EWSमध्ये नोंदणी केलेली आहे ते LIGला भरू शकतात, म्हणजे ज्यांना खारघरला परवडत नसेल ते LIG अंतर्गत इकडे भरू शकतात असं ऑलरेडी सांगितलेलं आहे. म्हणजे जे EWS उत्पन्न करणारे अर्जदार ज्यांना वाटतं की मला मानसरोवरला अर्ज करायचा आहे तिथे त्यांना भरण्याची कदाचित सिडकोकडून मुभा दिली जाऊ शकते, त्यांना तशी चॉईस दिली जाऊ शकते, कारण हायेस्ट इन्कम मर्यादा 6 लाखाची या ठिकाणी देण्यात आलेली आहे. पण LIGला कुठलीच मर्यादा नसल्यामुळं कदाचित त्यांना इकडे सुद्धा संधी दिली जाऊ शकते. आणि म्हणून कुठेतरी सिडकोने मोठ्या शताफीने त्याच वेळेस या LIG उत्पन्न गटामध्ये MIG आणि HIG या दोन्ही उत्पन्न गटांचा समावेश केलेला आहे. म्हणजे गर्भश्रीमंतांना किंवा ज्यांचं उत्पन्न चांगलं आहे त्यांना सुद्धा LIGमध्येच बसवलेलं आहे. म्हणजे ज्यांचं उत्पन्न 6 लाख आहे तोही तिथे इक्वल ट्रीटमेंट मिळणार आहे, ज्यांचं उत्पन्न 30, 25, 30 हजार, 25-30 लाख आहे त्यांनाही त्या ठिकाणी घरांमध्ये इक्वल ट्रीटमेंट मिळणार आहे. तिथे उत्पन्नाचं कुठलीच बायफर्गेशन किंवा डिस्क्रिमिनेशन होणार नसल्याची काळजी घेतलेली आहे. पण याच्यामुळे काय होईल मित्रांनो की जेन्युइन अर्जदार घर घेऊ शकणार नाहीत, पण ज्यांच्याकडे पैसा पडून आहे, जे गुंतवणूकदार आहेत ते मात्र नक्कीच या ठिकाणी अर्ज करून घरी घेऊ शकतात. आता दुसरी महत्त्वाची बाब मित्रांनो, या ठिकाणी एक असा नियम होता की एक व्यक्ती एक घर, एकदा जर तुम्हाला शासकीय योजनेतून घर मिळालं तर पुन्हा तुम्हाला त्या ठिकाणी अर्ज करता येणार नाही, असा एक नियम आहे शासनाचा. इथे तो नियम वापरला गेला नाही. आता सिडको ही शासकीय संस्था आहे, स्वायत्त जरी असली तरी शासकीय संस्था आहे आणि म्हणून हा नियम इथे का लागू केला गेला नाही तर यामागचं कारण हेच आहे की ही घरे सर्वसामान्यांसाठी नाहीच आहेत, ही सगळी घरे गुंतवणूकदारांसाठीच आहेत. म्हणून ज्यांना ऑलरेडी म्हाडात घर लागलेले आहेत तेही त्या या ठिकाणी अर्ज करू शकतात, ज्यांना नवी मुंबईच्या बाहेर सिडकोच्या किंवा इतर लॉटरीतून घर लागलेले आहेत तेही या ठिकाणी अर्ज करू शकतात. अशी मुभा देण्यात आलेली आहे, अशी शिथिलता देण्यात आलेली आहे. आणि म्हणून याच्यानुसार एक अंदाज येतो की ही घरे सर्वसामान्यांसाठी नसून ही फक्त गुंतवणूकदारांसाठीच आहे. आता याच्यावर सुद्धा अनेक कमेंट्स आले आहेत मित्रांनो, आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे कमेंट आलेले आहेत. म्हणजे जे काही अर्जदारांचे प्रत्येक खूप वेगवेगळ्या प्रतिक्रिया आहेत. आता आम्ही मुंबई सोडून बाहेर जाणार, आम्ही नवी मुंबईने मुंबईत आम्ही राहू शकत नाही, पण नवी मुंबईकडे आशेने बघत होतो, सिडकोकडे आम्ही आशेने बघत होतो, खूप मोठ्या अपेक्षा होत्या, पण त्याही अपेक्षा भंग झालेल्या असल्यामुळं आम्ही आता मुंबई आणि नवी मुंबई सोडून गावी जाऊन शेती करणार आहोत, अशी कमेंट्स आलेली आहे. काही जणींनी RK आम्हाला सुद्धा काही जणांनी अक्षरशः शिव्या घातल्यात मित्रांनो, तुम्ही सिडकोचं प्रमोशन का केलं आहे असे अनेक कमेंट्स आल्या, तुम्ही सिडकोच्या बाजूने का बोलताय, तुम्ही सिडकोची बाजू का घेताय, असे काही अनेक व्हिडिओज आपण बनवलेले होते. पण असं माहीत नव्हतं की मित्रांनो एवढ्या मोठ्या प्रमाणात किमती असतील. ज्यावेळेस किमतीवरती सुद्धा बनवल्या तर मी काही ठिकाणच्या किमतीबाबत बोललो की ही परवडणारी आहेत, त्याच्यावरती सुद्धा प्रतिक्रिया आलेल्या आहेत. त्या सगळ्या प्रतिक्रिया घेऊन मी संध्याकाळी नक्कीच भेटणार आहे मित्रांनो. परंतु आता काही जणांच्या अशाही कमेंट्स आले की सर आमचा आता रामराम घ्यावा, आम्ही आता तुमचे चॅनल बघणार नाही, आम्ही आता सिडकोचे म्हाडाचे व्हिडिओ बघणार नाही, अशाही काहींनी कमेंट्स केल्या, काहींनी अशाही कमेंट्स केल्या, काहींनी सूचना केल्या की सर आता प्लीज या सिडकोचा नाद सोडा आणि जे काही प्रकल्प प्रायव्हेट आहेत, जे कर्जत आहे, कल्याण आहे, टिटवाळा आहे किंवा पनवेल आहे, पनवेलच्या पुढे आहेत, जे 40 लाख 20 लाख 30 लाखाच्या आसपास असतील ते प्रकल्प आमच्यासाठी घेऊन या, अशाही सूचना केलेल्या आहेत. आणि नक्कीच या सगळ्या प्रतिक्रिया खरंच खूप महत्त्वाच्या आहेत मित्रांनो. जे कोणी कर्मचारी आहेत जे 15 ते 20 लाख हजाराच्या मध्ये पर मंथ म्हणजे प्रति महिना 15 ते 20 हजारामध्ये काम करतात, पण त्यांचा मात्र इथे कुठलाही विचार केला गेला नाही. PMIचे घरे आहेत मित्रांनो, त्याला 20 लाखाचा 2.5 लाखाचं अनुदान मिळेल असंही बोललं जातंय, असंही बोललं गेलं आहे. परंतु खरंच 15 ते 20 लाख हजाराच्या मध्ये उत्पन्न असलेला जरी तो PMAमध्ये असला, जरी तो EWSमध्ये असला तरी त्याला 25 लाखाच्या घरासाठी कोणती बँक लोन देणार आहे याचा विचार करणं अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणून इथे ही घरे सर्वसामान्यांसाठी नसून ही फक्त आणि फक्त गुंतवणूकदारांसाठीच बांधली गेली आहेत, अशी एक तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली. आम्ही सुद्धा RK Property Newsच्या माध्यमातून सिडकोला आम्ही विनंती करतो की कृपया अजून वेळ गेलेली नाही आहे, अजून 2 दिवस बाकी आहेत, उद्याची लास्ट तारीख आहे, उद्यापर्यंत तुम्ही निर्णय घेऊन या किमती रिवाईज कराव्यात, किमती कमी कराव्यात, जेणेकरून सर्वसामान्यांना दिलासा मिळू शकतो. अन्यथा सर्वसामान्य अर्जदार जो सिडकोचा अर्जदार आहे तो मात्र सिडकोपासून कुठेतरी दुरावू शकतो. आम्ही जे काही प्रमोट करतो मित्रांनो, आम्ही जे काही व्हिडिओ बनवतो ते व्हिडिओ आम्ही सिडकोकडून एकही रुपया न घेता आम्ही स्वतःच्या पेट्रोल टाकून, स्वतःचे गाडी घेऊन, स्वतःचे रिसोर्सेस वापरून आम्ही ते सगळे व्हिडिओज बनवत असतो. आणि काही जणी कमेंटसुद्धा केली होती की RK सरांना सिडकोकडून पैसे मिळाले असतील किंवा RKकडून सरांना पेमेंट मिळाले असेल, असं अजिबात नाही मित्रांनो. आम्ही जे काही व्हिडिओ बनवतो ते जेन्युइन व्हिडिओ असतात. जे काही व्हिडिओ बनवतो आम्हाला त्याचं कुठलंच पेमेंट सिडकोकडून किंवा ह्याच्याकडून मिळत नाही, आम्ही स्वतःचेच पैसे खर्च करून ते करत असतो. आमचा उद्देश एवढाच आहे, परत सांगतो की ही घरे सर्वसामान्यांपर्यंत पोहोचतोय असा मूळ उद्देश होता. पण आता सिडकोकडून जर या उद्देशाला हरताळ फासला जात असेल तर आम्ही आमचं चॅनल खरंच कंटिन्यू करावं का आम्हाला थोडा ट्रॅक बदलावा लागेल याचा विचार आम्हाला नक्कीच करावा लागणार आहे. बस आपल्या प्रेक्षकाचं प्रेम असंच राहू द्या मित्रांनो. नक्कीच आम्ही जे काही खाजगी विकासाचे जे परवडणारे प्रकल्प आहे ते नक्कीच आम्ही लवकरच घेऊन येऊ. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.